परमपूज्य गुरुदेव, आज आमची आई स- स्वर्गीय सुनंदा माथने यांचे सहाव्या अ, पुण्यस्मरणानिमित्त आज हा ध्यानपाठाचा अ, पाठ आयोजित केलेला.
ग्रामगीता पठन. अध्याय पहिला, देवदर्शन, ओवी क्रमांक एक ते नऊ पर्यंत.
आपणची झाला धराधर उरला भरोनी महीवर अनुरेणूतुनी करी संचार विश्वनाटक नटावया. आपणची मंदिर मूर्ती पुजारी, आपणची पुष्पे होऊनी पूजा करी, आपणची देवरूपे अंतरी पावे भक्ता. गणेश शारदा.
ज्या प्रसंगी प्रसंगानुसार आज या ठिकाणी हा ध्यानाचा कार्यक्रम आयोजित केला, त्या आमच्या मातृस्थानी असलेल्या आपले आनंदरावजी यांच्या मातोश्री आणि सर्व ध्यानप्रेमी उपासकांना आज या ठिकाणी आपण नित्यनियमानुसार आपण आश्रमीय पद्धतीने वंदनीय राष्ट्रसंतांच्या सांगितल्या सांगितलेल्या प्रणालीनुसार संपूर्ण सेवा मंडळाच्या जेवढ्या काही शाखा असतील त्या शाखेत सर्व ध्यानाचा आणि प्रार्थनेचा कार्यक्रम असतो. सुरुवातीलाच आज जे दोन भजनं म्हटले त्यामध्ये आपल्या जीवनाचा सार त्या ठिकाणी दडलेला आहे. मनुजा सुखकर हरिगुण गाई हे भजन या ठिकाणी गायलं गेलं. त्यानंतर दादांनी सुद्धा एक भजन म्हटलं. जीवन हे कसं आहे, या जीवनाचा सार काय आहे, ही अनुभूती तर सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे. आणि ध्यानामध्ये हेच महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ध्यानाचा पाठ जर आपण म्हटला तर महाराज म्हणतात की सर्व मंत्रांचा सार म्हणजे हा ध्यानाचा पाठ आहे. हे गुरुदेव हम सबको सद्बुद्धी दे, हे जे काही आहे सत जाणण्याची आम्हाला बुद्धी दे, ते चिंतन आमचं होऊ दे. हे सर्वप्रथम या ठिकाणी वंदनीय राष्ट्रसंतांनी आपल्या ध्यानाचा पाठामध्ये पहिलाच अगदी शब्द आहे, सत्य जाणून घ्या. सत्य काय आहे आणि ते सत्य जाणून कसं घेतलं पाहिजे याचा परिपाठ आपल्याला पुन्हा आपण जे महाराजांनी दिलेलं भजन आहे, अपने आत्म के चिंतन में हरदम जागृत रहना है, ओहम सोहम श्वास से अपने अंतर्दृष्टि निरखना है.
आले कुंजवनी. पंढरपुरी पाहुनी मन झाले. साधुमरे रूप आनंदाचा जय दीनबंधू करुणा सागर पूर्ण उजागर तारक भवसिंधू प्राणापाने सोहम दुर्वे काया वाणी मने त्रिभुवन झाली प्रकाश हरपण केला ते सुमने रत्न जडित सिंहासन लकल रंग रंग भरिले चिन्मय मूर्ती ज्ञान गुरुचे गोदळ मणी जडिले श्रवण पठन या प्रदक्षिणेने गुरुवर देनविला निजल्या गीता ज्ञान दीपाचा प्रकाश संचरला अनाथ वेणू शंख गागरी गागरी आवाजे मृदंग वीणा टाळ नगारा गगना भरिलाले पुष्पांजली बाहू गुरुबल हरविता पावे आनंदा रामा सुखकंदा जय देवा जय मंगल गुरुवा गुरुनाथा आरती ओवाळून तव चरणी देवी सते माता. आरती रक्त संता जय गुरु मुखावंता ओम विश्वचिंता योगी महंता आरती रक्त संता मजनू कशावरी सर्वात्मक गुरुदेवा सोडले धर्मसारे कैसी अपूर्वती देवा.
आरती राष्ट्रसंता.
शांती शांती शांती. सद्गुरुनाथ महाराज की जय.
जय घोष. श्री गुरुदेव की श्री गुरुदेव की बोलो जी श्री गुरुदेव की वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की स्वामी सीतारामदास
जय. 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 जय.
स्वर्गीय सुनंदा माथने यांचे सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त आज हा ध्यानपाठाचा पाठ आयोजित केलेला होता. त्यासाठी सर्व आपण सर्व गुरुदेवप्रेमी, उपासक, आप्त आणि माझे स्नेही सगळ्यांनी इथे हजेरी लावून या कार्यक्रमात सहभाग दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
कॅमेरामन आनंद माथने, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Navrashtra Sandesh.